JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं केलेल्या वेगवेगळ्या कारवाईत तेरा लाख अठ्ठावीस हजारांचा चौसष्ट किलो गांजा जप्त करण्यात आलाय. ओडिशा आणि धुळ्यातून पुणे शहरात गांजा विक्रीसाठी पाठवण्यात आल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. पप्पू देवरी, चंदन कुवर तसेच राकेश पावरा अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पुणे रेल्वे स्टेशन परिसरात अंमली पदार्थ विरोधी पथकातील कर्मचारी गस्त घालत होते. त्यावेळी देवरी आणि कुवर हे ओडिशातून गांजा विक्रीस घेऊन आल्याची माहिती मिळाली. पुणे स्टेशन परिसरात सापळा लावून दोघांना पकडलाय. त्यांच्याकडे असलेल्या पिशवीची तपासणी करण्यात आली. पिशवीत गांजा आढळून आला. पोलिसांनी पिशवीतून सहा लाख चोवीस हजार रुपयांचा तीस किलो गांजा जप्त केलाय. जुन्या मुंबई पुणे रस्त्यावर वाकडेवाडी एस टी स्थानक परिसरात धुळ्याहून एक जण गांजा विक्रीस घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकानं सापळा लावून पावराला पकडले. त्याच्याकडून चौतीस किलो गांजा जप्त करण्यात आलाय. अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी देवरी आणि कुवर यांच्याविरुद्ध बंडगार्डन पोलीस ठाण्यात तसेच पावरा याच्या विरुद्ध खडक पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.